पोलीस कॉन्स्टेबल म्हणून त्यांची पोलीस खात्यामध्ये सुरुवात झाली. परभणी, हिंगोली असं दोन्ही जिल्ह्यामध्ये त्यांनी पोलीस खात्यामध्ये काम केलंय. आपल्यासोबत आज PSI म्हणून ते सेवानिवृत्त झालेत. एकंदरीत पाहायला गेलं तर आज त्यांचा सेवानिवृत्ती कार्यक्रम पार पडला. नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते, पोलीस खात्यातील कर्मचारी देखील होते. एकंदरीत त्यांनी त्यांचा आज पूर्ण अनुभव देखील सांगितलेला आहे सर्व्हिसमधला. आणि पाहायला गेलं तर मोठमोठ्या ज्या घटना घडल्यात त्यांनी स्वतः हँडल केल्यात, हाताळल्यात. मोठमोठ्या अधिकाऱ्यांच्या हाताखाली त्यांनी काम देखील केले. आपल्यासोबत स्वतः सिद्दीकी सर आहेत. सर, आज तुमचा सेवानिवृत्ती कार्यक्रम संपन्न झालाय, काय सांगसाल?
अगदी बरोबर आहे. मी 1/2/90 रोजी परभणी जिल्हा पोलीस दलात पोलीस कॉन्स्टेबल या पदावर भरती झालो. 1999-98ला माझी बदली वसमत येथे झाली होती. तत्पूर्वी मी पहिलं पोलीस स्टेशन माझं कळमनुरी, कळमनुरीच्या नंतर मी जिंतूरला गेलो. जिंतूरहून 1998ला वसमत येथे आलो. त्यावेळेस हिंगोली परभणी जिल्हा होता. हिंगोली जिल्ह्याची निर्मिती 1999ला झाली. त्या दरम्यानमध्ये मी हेड कॉन्स्टेबल आणि ASI म्हणून हिंगोली जिल्ह्यामध्ये असताना माझी पदोन्नती झाली. 2013मध्ये मी MPSC मार्फत विभागीय मर्यादित परीक्षा, डिपार्टमेंटली परीक्षा दिली, त्याच्यामध्ये उत्तीर्ण झालो. सेवा ज्येष्ठतेनुसार मी 2022-23मध्ये PSI पदावर माझी नेमणूक झाली आणि प्रथम पोस्टिंग माझी वसमत ग्रामीण या ठिकाणी झाली.
बरं, सर, आपण एखादा अनुभव सांगसाल का? एखाद्या अधिकाऱ्याच्या हाताखाली काम करत असताना, सिच्युएशन सांभाळत असताना तुम्हाला आता पण ते आठवते?
मला बऱ्याच गोष्टी आठवतात. मी ज्यावेळेस कॉन्स्टेबल असताना गोपनीय शाखेला काम करत होतो कळमनुरीमध्ये, त्या काळामध्ये 1992ची दंगल घडली होती. मी त्या ठिकाणी असताना त्या दंगलीमध्ये त्या ठिकाणी लाठीचार्ज, अश्रुधूर, गोळीबार सुद्धा जवळून पाहिलेला आहे. त्यानंतर त्याच ठिकाणी कळमनुरीमध्ये त्याच काळामध्ये 1994मध्ये नामविस्तार झाला होता, त्यासुद्धा दंगली पाहिल्या, रेल्वेचे स्लीपर जाळणे वगैरे या सगळ्या घटना पाहिलेल्या आहे. त्याच्यानंतर जिंतूरला 6 महिने नोकरी केली. त्या ठिकाणाहून बदली वसमतला आल्यानंतर वसमत एक हिंगोली जिल्ह्यातील संवेदनशील ठिकाण आहे. वसमत शहरामध्ये बऱ्याच घटना घडल्या, जातीय घटना घडल्या, दुसऱ्या विटंबनेच्या घटना घडल्या, सगळ्या घटना जवळून पाहिल्या. जवळजवळ 34 वर्षाच्या सर्व्हिसमध्ये जातीय दंगली, विटंबना, राईट, बऱ्याच म्हणजे विविध घटना ज्या घडल्या त्या सगळ्या जवळून पाहिलेल्या आणि त्याच्यातून मला प्रदीर्घ अनुभव आलेला. मला जे लाभलेले अधिकारी आहेत, सगळे अधिकारी चांगले चांगले लाभलेत आणि माझ्या काम करण्याच्या पद्धतीमुळं, माझ्या सगळ्या गोष्टीमुळं त्यांनी माझ्याकडून भरपूर कामं करून घेतली. मला ते चाहत होते आणि मला एक जिद्द निर्माण झाली. मी काम करत असताना कुठलाही जातीपात काही न पडता जातीय सलोखा राहावा, राष्ट्रीय एकात्मता टिकावी या दृष्टिकोनातून मी काम केलं. आणि वसमत शहरामध्ये असताना मग ते विश्व हिंदू परिषद असो, बजरंग दल असो, शिवसेना असो, कुठल्याही व्यक्तींना सगळ्या व्यक्तींनी मला इथं मनातून चाहलं. सगळ्यांच्या गळ्यातला मी तावीत बनलो. मला काम करताना कधी काठीचा वापर करावा लागलेला नाही. वसमत हे मोस्ट संवेदनशील ठिकाण असताना सुद्धा या ठिकाणच्या लोकांनी मला भरभरून प्रेम दिलेले आहे आणि त्याचाच हे म्हणून मी PSI इथं झाल्यानंतर ग्रामीणला असताना वसमत शहरामध्ये जे जे बंदोबस्त झालेत, असं मग ते गणपती असो, ईद मिलादुन्नबी असो, कुठल्याही मोठ्या मोठ्या जेव्हा घटना घडल्या त्यावेळेस त्यांनी मला बोलावलं आणि त्या ठिकाणी मी एक चांगली भूमिका निभावली. माझ्या जाण्यामुळे दोन्ही समाजामध्ये जातीय सलोखा कायम राहिला.
नक्कीच आपण पाहिलं असेल, एकंदरीत परभणी, हिंगोली या दोन्ही जिल्ह्यामध्ये त्यांनी आपलं कर्तव्य बजावलंय. एकंदरीत मोठमोठ्या घटना स्वतः हाताळल्यात आणि आता ते सेवानिवृत्त झाल्यामुळे त्यांच्या कर्मचाऱ्यामध्ये एक भावनिकता देखील निर्माण झालेली पाहायला मिळते. एक चांगला, सक्षम, निर्भीड अधिकारी सेवानिवृत्त होत असल्यामुळे कर्मचारी एक त्यांना भावनिक देखील झालेले पाहायला मिळत आहेत. आणि आज त्यांचा सेवानिवृत्ती कार्यक्रम नागरिकांच्या, कर्मचाऱ्यांच्या मोठ्या संख्येमध्ये पार पडला आहे. त्यांनी नागरिकांनी त्यांचा सत्कार कर्मचाऱ्यांनी देखील केलेला पाहायला मिळाला आहे. देवा चपटे, DC9 Marathi news, Vasmat, Hingoli.